व्हिडिओ बनविण्याच्या नादात एका सतरा वर्षीय बालकाचा जीव गेल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील सोनेगाव शिवारात उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद अड्याळ पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्याच्या अड्याळजवळील सोनेगाव शिवारात दिनांक सहा जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. व्हिडिओ बनविण्याच्या नादात तलावात उडी घेणाऱ्या बालकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. तीर्थराज धनपाल बारसागडे, वय सतरा वर्षे, राहणार सोनेगाव असे मृतकाचे नाव आहे. तीर्थराज बारसागडे हा बाराव्या वर्गात शिकत होता. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने तो गावातील दोघा मित्रांना घेऊन शेतात गेला. आपल्या मित्रांना व्हिडिओ बनविण्यास सांगितले. शेताजवळील बोडीच्या पाडीवरून तलावाच्या पाण्यात उडी घेतली. पाण्यात उडी मारताच त्याला पाण्याचा अंदाज आला नाही. त्यातच त्याचा बुडून मृत्यू झाला. सोबत असलेल्या त्याच्या मित्रांनी याची माहिती गावकऱ्यांना दिली. पाहता पाहता घटनास्थळी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली. घटनेची माहिती अड्याळ पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून प्रेत पाण्याबाहेर काढले. घटनेचा पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आले. त्याच्या मृत्यूने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेचा मर्ग अड्याळ पोलिसात दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार डेकाटे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सात जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.